नमस्ते बालमित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग 2 शिवछत्रपती या पाठ्यपुस्तकातील एक अपूर्व सोहळा हा 15वा धडा शिकणार आहोत. या धड्यामध्ये शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचे वर्णन केलेले आहे. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा एक अपूर्व सोहळा होता. अपूर्व म्हणजे काय, तर यापूर्वी न झालेला अद्भुत असा सोहळा. चला तर बालमित्रांनो, या पाठामध्ये प्रथम आपण शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक का केला ते आता पाहूया. आपण मागील धड्यामध्ये शिकलो आहोत की शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात आपल्या बाल सवंगड्यांसह स्वराज्याची प्रतिज्ञा केली. या ठिकाणी आपल्याला चित्रामध्ये शिवराय आणि त्यांचे बाल सवंगडी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेताना दिसत आहे. स्वराज्याच्या स्थापनेच्या कार्यात त्यांच्यावर कितीतरी संकटे आली. आपण शिकलो मागील धड्यांमध्ये की विजापूरच्या आदिलशहाने शिवाजी महाराजांचा बिमोड करण्यासाठी अफजल खानाला पाठवले. शिवाजी महाराजांनी त्याला धुळीस मिळवले. त्यानंतर सिद्धी जोहर चालून आला. त्यानंतर शाहिस्ते खानाची स्वारी आली. औरंगजेब बादशाने मिर्झा राजे जयसिंग या बलाढ्य सेनापतीला धाडले. नंतर शिवाजी महाराज आणि शंभूराजे औरंगजेब बादशाच्या कैदेत अडकले. स्वकीय शत्रूंनीही त्रास दिला. अशी कितीतरी संकटे आली, पण त्यातून शिवराय मोठ्या शौर्याने आणि चातुर्याने पार पडले. पार पडले म्हणजे यशस्वी झाले. बाजी प्रभू, मुरारबाजी, तानाजी इत्यादींनी स्वराज्यासाठी लढता लढता आपले प्राण वेचले. प्राण वेचले म्हणजे मृत्युमुखी पडले आणि शेवटी स्वराज्य उभे राहिले. शत्रूवर वचक बसला, धाक निर्माण झाला. या स्वराज्याला सर्व राजे रजवाड्यांनी मान्यता द्यावी म्हणून शिवरायांनी राज्याभिषेकाची योजना आखली. शेकडो वर्षानंतर सर्व धर्मांना समानतेने वागवणारा, प्रजेला न्याय व सुख देणारा राजा महाराष्ट्रात निर्माण झाला होता. स्वराज्य निर्माण झाले आहे हे जगाला कळायला हवे म्हणून शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे ठरवले. हे त्यांनी स्वतःच्या सुखासाठी किंवा वैभवासाठी केले नाही, तर हे केले स्वराज्य भक्कम करण्यासाठी. शिवरायांनी राजधानीसाठी रायगडाची निवड केली.
स्वराज्याची राजधानी रायगडाचीच निवड का केली ते आता आपण पाहूया. कारण रायगड हा मजबूत किल्ला होता. या चित्रामध्ये आपल्याला या ठिकाणी रायगड किल्ल्याचे चित्र दिसत आहे. रायगडावरून स्वराज्यावर देखरेख करणे सोपे होते. रायगड किल्ला मजबूत होता. शत्रूवर नजर ठेवणे सोयीचे होते. चिपळूणला जाऊन शिवरायांनी आपल्या सैन्याची पाहणी केली. प्रतापगडाच्या भवानी देवीचे दर्शन घेतले. बालमित्रांनो, या ठिकाणी चित्रामध्ये आपल्याला प्रतापगडावरील भवानी देवीचे मंदिर दिसत आहे. या ठिकाणी शिवरायांनी भवानी देवीचे दर्शन घेतलेले आहे. तिला भक्तिभावाने सोन्याचे छत्र अर्पण केलेले आहे. राज्याभिषेक समारंभाची तयारी कशी केली ते आता आपण पाहूया. शिवरायांनी राज्याभिषेक सोहळ्यासाठी सोन्याचे सिंहासन तयार करून घेतले. त्याला मौल्यवान रत्ने जडवली. त्यावर शुभ्र छत्र बसवले. राजे, रजवाडे, विद्वान, ब्राह्मण व हाताखालचे सरदार, कामदार यांना आमंत्रणे गेली. राज्याभिषेकाचे पौराहित्य करण्यासाठी, पौराहित्य करणे म्हणजे मंत्र म्हणून विधिवत पूजा करण्यासाठी काशीहून गागाभट्ट आले. गागाभट्टांचे घराणे मूळ पैठणचे, पण काशीमध्ये स्थायिक झालेले. स्थायिक होणं म्हणजे एखाद्या ठिकाणी कायमस्वरूपी राहणे. आणि गागाभट्ट हे थोर पंडित होते. काशी क्षेत्रात त्यांना मोठा मान होता. सर्वत्र त्यांची कीर्ती पसरली होती. शिवरायांनी राज्याभिषेकाची तयारी यथासांग केली म्हणजे परिपूर्ण केली. सप्तगंगा म्हणजे 7 नद्या आणि समुद्र यांचे जल आणण्यासाठी माणसे गेली. रायगडावर सुमारे 50,000 माणसे जमली. त्यांच्यासाठी जिकडे तिकडे तंबू, डेरे, रावट्या यांची गर्दी झाली. राज्याभिषेक सोहळा कसा पार पडला ते आता पाहूया. राज्याभिषेकाचा दिवस उजाडला. महामंगल म्हणजे अतिशय पवित्र दिवस होता तो. वाद्य वाजू लागली, गवई गाऊ लागले. जसे चित्र काढणाऱ्याला चित्रकार म्हणतात ना, तसं गाणी म्हणणाऱ्यांना गवई म्हणतात. आणि या राज्याभिषेक सोहळ्याच्या प्रसंगी गवई गाऊ लागले. सगळीकडे आनंदी आनंद झाला. शिवराय सोन्याच्या चौरंगावर बसले. त्यांच्यावर छत्र चामरे धरण्यात आली. तूप, दही, मध यांचे कलश पुरोहितांच्या हातात होते. बालमित्रांनो, या ठिकाणी आपल्याला चित्रामध्ये राज्याभिषेक सोहळ्याचे विधिवत मंत्रपूजन म्हणताना दिसत आहे.
गागाभट्ट यांच्या हातात सोन्याची घागर होती. तिच्यात गंगा, सिंधू, यमुना, गोदावरी, कृष्णा, नर्मदा व कावेरी या 7 नद्यांचे आणि समुद्राचे पाणी भरलेले होते. गागाभट्टांनी ती सोन्याची घागर शिवरायांच्या डोक्यावर धरली व ते मंत्र म्हणू लागले. या ठिकाणी आपल्याला चित्रामध्ये दिसून येत आहे. घागरीच्या 100 छिद्रांतून शिवरायांवर जलाभिषेक झाला. मग शिवराय उठले आणि जिजामातेच्या पाया पडले. महासाहेबांनी शिवरायांना पोटाशी धरले, म्हणजे प्रेमाने जवळ घेतले आणि त्यांच्या डोळ्यांतून आनंद अश्रू वाहू लागले. आनंद अश्रू म्हणजे काय, तर खूप आनंद झाल्यावर खुश असताना जेव्हा डोळ्यातून पाणी येते त्याला आनंद अश्रू असे म्हणतात. त्यांनी केलेल्या 30 वर्षांच्या कष्टाचे चीज झाले, सार्थक झाले. शिवबाच्या जन्माआधीपासूनच मातोश्री जिजाऊंनी त्या माऊलीने मनी धरलेले स्वप्न आज साकार झाले. आईचा आनंद अश्रून वाटे बाहेर पडला आणि या प्रसंगी शिवरायही गहिवरले. गहिवरले म्हणजे त्यांचं अंतःकरण हृदय भरून आलं. धन्य महासाहेब आणि धन्य शिवराय. महासाहेबांच्या भेटीनंतर महाराज सिंहासनावर बसले. त्यांच्याजवळ महाराणी सोयराबाई व युवराज संभाजीराजे बसले. बालमित्रांनो, या ठिकाणी आपल्याला चित्रामध्ये दिसत आहे शिवाजी महाराजांच्या शेजारी महाराणी सोयराबाई आणि युवराज संभाजीराजे बसलेले आहेत. तसेच अष्टप्रधान त्यांच्या दोन्ही बाजूंना उभे राहिले. गागाभट्टांनी सोन्या मोत्यांच्या झालरीचे छत्र महाराजांच्या डोक्यावर धरले व ते मोठ्याने म्हणाले, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री शिवछत्रपती यांचा विजय असो. सर्वांनी जय जयकार केला. गडागडावर तोफा झाल्या. सर्व महाराष्ट्रभर शिवरायांचा जय जयकार झाला. अशा प्रकारे सन 1674 मध्ये शिवरायांचा राज्याभिषेक झाला. त्या सालापासून महाराजांनी राज्याभिषेक हा शक सुरू केला. शक म्हणजे कालगणना. शिवाजी महाराज शक करते राजे झाले. त्यांनी आपली स्वतंत्र नाणी पाडली. निरनिराळ्या देशांचे वकील या समारंभास हजर होते. इंग्रजांनी ऑक्झिंडेन नावाचा आपला वकील नजराणा घेऊन पाठवला होता. हा सोहळा पाहण्यासाठी दूरदूरचे प्रजाजनही जमा झाले होते. शिवरायांच्या राज्याभिषेकाची हकीकत सर्व जगाला समजली. शिवरायांची कीर्ती सर्वत्र पसरली. बालमित्रांनो, हा धडा तुम्ही 2-3 वेळा मन लावून वाचा आणि धड्याखालील स्वाध्याय सोडवा. तुम्ही स्वतः उत्तरे शोधा, छान अक्षर काढा आणि स्वाध्याय सोडून झाल्यानंतर सर्व प्रश्नोत्तरे वाचा आणि लक्षात ठेवा. या धड्यावर आधारित मी तुम्हाला एक उपक्रम सांगणार आहे.
विविध प्रकारच्या टपाल तिकिटांचा तुम्ही संग्रह करा आणि शाळा सुरू झाल्यानंतर तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या मित्रांच्या मदतीने या टपाल तिकिटांचे वर्गात प्रदर्शन भरवा. कोरोनापासून बचाव करण्यासाठी सुरक्षित अंतर राखा, हात साबणाने वारंवार स्वच्छ धुवा आणि मास्क व्यवस्थित लावा. धन्यवाद.